मित्रांनो नमस्कार. पिंपळवंडी या गावातील कुकडी नदीच्या तीरावरती वैशाखखेडे या ठिकाणी असलेल्या पद्मावती मातेच्या मंदिराच्या प्रांगणात मी सध्या आहे. तुम्ही पाहू शकता, हे पद्मावती मातेचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि ह्या मंदिराच्या प्रांगणात बाहेरच आपल्याला या ठिकाणी एक शिल्प दिसतंय. तर मी तुम्हाला ते शिल्प दाखवतोय. तर तुम्ही हे शिल्प पाहू शकताय की शिल्पाला शेंदूर लावलेला आहे. हे शिल्प कदाचित ब्रह्मदेवाचं असू शकतं, कारण की तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी या मूर्तीला तीन मुख आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. शेंदूर लावल्यामुळे व्यवस्थित आपल्याला दिसत नाही, परंतु हातात कमंड. या ठिकाणी सुद्धा एक मुख आपल्याला दिसतंय, पाहू शकता एक चेहरा आहे, त्याला सुद्धा शेंदूर लावलेला आहे. त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी पद्मावती मातेची मूर्ती या प्रकारे या ठिकाणी दिसतोय. तांदळा स्वरूपामध्ये कदाचित असू शकतं. त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला आपल्याला काही मूर्ती दिसत आहेत, परंतु शेंदूर लावल्यामुळे ते समजून येत नाही. त्यानंतर मंदिराच्या बाहेर जरी पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी सुद्धा काही शिल्पांचे चेहरे या ठिकाणी दिसत आहेत. त्या ठिकाणी कदाचित हे कीर्तिमुख असू शकतं. त्यानंतर कोणाची तरी एक समाधी आहे, ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते. मंदिरांचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. वैशाखखेडे गावाला सुद्धा इतिहास असू शकतो, कारण की नावामध्येच आपण ज्यावेळेस नाणेघाटामध्ये जातो तर त्या नाणेघाटाच्या पायथ्याला म्हणजेच मुरबाड बाजूला वैशाखखरे नावाचं एक गाव आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा जो प्राचीन व्यापारी मार्ग होता तर त्या ठिकाणी ते व्यापारी लोक त्या ठिकाणी थांबत असतील म्हणून त्याला ते नाव पडले. त्यानंतर नाणेघाटानंतर जुन्नरचा व्यापार केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण कोणतं असेल या कुकडी नदीच्या तीरावरचं, तर ते गाव म्हणजे पिंपळवंडी गाव. आणि या पिंपळवंडी गावाच्या अलीकडेच आपल्याला हे वैशाखखेडे म्हणून गाव दिसतं आणि या ठिकाणी सुद्धा ते व्यापारी थांबत असतील असा हा आपल्या गावचा थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगितला मित्रांनो. धन्यवाद.